कधी काळी महिलांचा प्रवास फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होता, पण ही संकल्पना आता भूतकाळात जमा झालेली आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आपला ठसा उमटवत आहेत आणि शेतीही त्याला अपवाद नाही. आज आपण बीडच्या आष्टी तालुक्यातील एका प्रेरणादायी महिला शेतकऱ्याची कहाणी जाणून घेणार आहोत. एक अशा महिला शेतकरी विजया गंगाधर घुले ज्यांनी बीडसारख्या दुष्काळी भागामध्ये सुद्धा लाखोंचं उत्पन्न घेतलं, ज्यांचा हा प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे आणि तोच प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. विजया गंगाधर घुले या बीड जिल्ह्यामधील आष्टी तालुक्यातील रहिवासी आहेत. एका सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या विजयाताईंनी शेतीत नाविन्य आणण्याचा निर्णय घेतला. 2016 मध्ये त्यांनी मिश्र शेतीचा प्रयोग सुरू केला. सुरुवातीला त्यांनी अर्धा एकरामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. हा प्रयोग यशस्वी झाला आणि त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढला. नंतर त्यांनी खजूर आणि सफरचंदासारख्या धाडसी पिकांची लागवड करण्याचा निर्णय घेतला. सफरचंद हे थंड हवामानाचं पीक मानलं जातं, पण विजयाताईंनी हे आव्हान स्वीकारलं. मी खजुराची 80 झाडं लावली तर सफरचंदाची 240 रोपांची लागवड केली. 3 एकरामध्ये त्यांनी मिश्र शेतीचा नमुना उभा केला. जिद्द, मेहनत आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर त्यांनी बीडसारख्या भागातही खजूर आणि सफरचंदाचं पीक यशस्वीपणे उभं करून दाखवलं. लागवड केलेल्या 80 खजूर झाडापासून त्यांना पहिल्याच वर्षी 2.5 ते 3 लाखाचं उत्पन्न मिळालं. प्रत्येक झाडापासून त्यांना 70 ते 120 किलो एवढे खजूर मिळाले. त्यांना बाजारामध्ये 70 ते 200 रुपये प्रति किलो एवढा दर मिळाला. पुढच्या वर्षी त्यांना प्रत्येक झाडापासून 150 ते 200 किलो खजूर मिळतील अशी अपेक्षा आहे. इतकंच नाही तर त्यांनी ड्रॅगन फ्रूट, खजूर आणि सफरचंद या मिश्र शेतीतून 3 एकरामध्ये 25 ते 30 लाखांचं उत्पन्न मिळेल अशी खात्री व्यक्त केली आहे. यात ड्रॅगन फ्रूट आणि खजूर प्रत्येकी 4 ते 5 लाखांचं उत्पन्न देऊ शकतात असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. विजयाताईंच्या या अथक मेहनतीची आणि यशाची दखल घेत महाराष्ट्र शासनाने त्यांना 2022-23 मध्ये जिजामाता कृषीभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं. एक महिला असूनही त्यांनी सिद्ध करून दाखवलं की शेतीतही आधुनिक तंत्रज्ञान आणि धाडसाच्या जोरावरती यशाचं शिखर गाठता येते. त्यांनी फक्त स्वतःचं भविष्य नाही घडवलं तर त्याबरोबरच शेतकऱ्यांसाठीही एक प्रेरणादायी उदाहरण उभं केलं. मेहनत आणि स्वप्न यांना कोणतीही सीमा नसते याचं उत्तम उदाहरण विजया गंगाधर घुले यांची ही यशोगाथा आहे. त्यांनी शेतीच्या माध्यमातून एक नवं युग निर्माण केलं आणि महिलाही शेतीमध्ये क्रांती करू शकतात असा पुरावा दिला. विजयाताईंच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि प्रेरणादायी प्रवासासाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.